तो जसं आपलं लाल रक्त असते ना, त्या प्रकारे खरं पाहिलं तर तो सुरुवातीला रेड वर्म हा सेंद्रिय पदार्थावर खात असतो, पण ज्यावेळेस त्या जमिनीमधले किंवा त्या आजूबाजू असणारं जे सेंद्रिय कर्ब संपते त्यानंतर तो मुळावर आपली उपजीविका भागवत असतो. सगळ्यात जास्त उन्हाळीमध्ये सुद्धा राहतो. आणि आता जर पाहिलं तर आता सुद्धा तुम्हाला काही भागामध्ये दिसेल. आता दिसतो का तुम्हाला? जर तुम्हाला याचा प्रादुर्भाव दिसत असेल तर लेबल क्लेम नाही, पण काही कीटकनाशकाचे नावं तुम्हाला सांगतो. हे लेबल क्लेम नाहीये. लेबल क्लेमचा अर्थ असा होतो की त्याला केंद्रीय कीटकनाशक बोर्डाकडून वापर करण्याची परवानगी दिलेली असते, परंतु हे जे तुम्हाला सांगून आलो ते लेबल क्लेम आहे खोडकिडीसाठी, गादमाशीसाठी, तुडतुड्यासाठी, परंतु हे लेबल क्लेम नाही या रेड वर्मसाठी, तरी ते तुम्ही वापरता येतील. याचं पहिलं नाव लिहून घ्या तुम्ही, कार्बोफ्युरॉन तीन टक्के दाणेदार. तुमच्याकडे नोटबुक दिलं ना, लिहून घ्या. नोटबुक दिली नाही का काकाजीला नोटबुक आहे का कधी एक्स्ट्रा द्या बरं त्याला, लिहून घ्या. कार्बोफ्युरॉन तीन टक्के दाणेदार, कार्बोफ्युरॉन तीन टक्के दाणेदार, पंचवीस किलो प्रति हेक्टरी. कार्बोफ्युरॉन तीन टक्के दाणेदार पंचवीस किलो प्रति हेक्टरी. किंवा दुसरी एक लिहून घ्या, कार्टॅप हायड्रोक्लोराईड. हे नाव ऐकलं असेल तुम्ही, पिवळ्या रंगाचा त्रिकोण असतो या औषधावर, याचं नाव आहे कार्टॅप हायड्रोक्लोराईड, अठरा पॉईंट पंच्याहत्तर किलो प्रति हेक्टरी. तिसरं औषध लिहून घ्या, कार्बोसल्फान. कार्बोसल्फान हा लिहून घ्या. कार पहिले लिहून घ्या कार्टॅप हायड्रोक्लोराईडचं प्रमाण अठरा पॉईंट पंच्याहत्तर किलो प्रति हेक्टरी, अडीच एकरासाठीचं प्रमाण. तिसरं लिहून घ्या, कार्बोसल्फान हा सुद्धा दाणेदार आहे, सहा टक्के ग्रॅन्युलवाला, याचं आहे प्रमाण सोळा पॉईंट सत्तर किलोग्रॅम प्रति हेक्टरी, सोळा पॉईंट सत्तर किलोग्रॅम प्रति हेक्टरी. या कीटकनाशकापैकी कोणत्याही एकाचा वापर करा.
कोणता वापर करायचा? एकाचा. आपण मिश्रण करू नका. मिश्रण केल्यामुळे प्रॉब्लेम होतात. जसं आता साहेबांनी विचारलं होतं की मला सप्तधान्य, ट्रायकोडर्मा आणि स्लरी मिक्स करायची का, तर माझा सल्ला त्यांच्यासाठी राहील की कुठलंही कृपया करून कुठलंही मिश्रण करू नका. कुठल्याही प्रकारचं मिश्रण या यामध्ये सुद्धा करू नका. आणि आपण जे भविष्यामध्ये धानावर किंवा इतर पिकावर, मिरचीवर इतर जे कीटकनाशकं मिक्स करून फवारतो ते अजिबात करू नका. आपल्याला सवय काय लागलेली आहे? हे आहे. कमी करताना काय करायचं की आपल्याकडे सगळ्यात अगोदर आयडेंटिफिकेशन करायचं, ओळख. आता काकाजीला ओळख होती का कड्या करप्याची? नव्हती. त्याला ते त्याला काय वाटलं की तो खोडकीड आहे, म्हणजे त्या ठिकाणी खोडकिडीचं औषध फवारायची गरज होती का? त्या ठिकाणी खोडकिडीची औषध फवारायची गरज नव्हती. त्या ठिकाणी आपल्याला बुरशीनाशक फवारण्याची आवश्यकता होती. म्हणून सगळ्यात आवश्यक काय तर कीड किंवा रोग याची ओळख असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ती ओळख तुम्हाला असेल तर तुमचं नियोजन तुम्हाला चांगल्या प्रकारे करता येईल. दुसरं महत्वाचं होतं की आता तुमच्यापैकी किती लोकांनी रोवणी अजून केलेली नाही? सध्या परे आहे तुमच्याकडे, रोवणी सुरू व्हायची आहे. तर एक तुम्ही आता करा, मेटारायझियम लिहून घ्या तुम्ही तुमच्या याच्यामध्ये. मेटारायझियम ॲनिसोप्ली नावाची एक जैविक कीटकनाशक म्हणता येईल आपल्याला. मेटारायझियम मेटारायझियम ॲनिसोप्ली ॲनिसोप्ली हे लिक्विड फॉर्म्युलेशन आपल्याकडे अवेलेबल आहे. हे तुम्हाला कृषी महाविद्यालय नागपूर सुद्धा मिळवेल किंवा मग कृषी विज्ञान केंद्र साकोलीला सुद्धा अवेलेबल आहे. तुम्ही जर मागणी केली तसं तुम्हाला अवेलेबल करून देऊ. याचं प्रमाण आहे पन्नास मिली प्रति दहा लिटर पाणी, पन्नास मिली प्रति दहा लिटर पाणी किंवा किंवा बिवेरिया बासियाना किंवा बिवेरिया बासियाना हे कोणी वापरलेलं आहे का? हातवर करा. हे बिवेरिया मेटारायझियम कोणी वापरलं का? काकाजीने वापरलं. कसे रिझल्ट आहे? चांगले रिझल्ट आहे. तर काकाजीने वापरले, पण तुम्ही सुद्धा याचा वापर करा. बिवेरिया बासियानाचं प्रमाण सुद्धा पन्नास मिली प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करायची आहे. लिहून घ्या, पन्नास मिली प्रति दहा लिटर पाणी. फक्त फवारणी शक्यतोवर शक्यतोवर अर्ली इन the म्हणजे सकाळच्या वेळेस करायची किंवा सायंकाळच्या वेळेस करायची, चार वाजेनंतर. शक्यतो चार वाजेनंतर केली तर अजून चांगलं होईल.